नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, होतं काय ना की बरेचसे जे एम्प्लॉयर असतात, जे नोकरी करतात, जॉब करतात प्रायव्हेट कंपन्यांमध्ये, त्यांना त्यांचा PF नंबरच माहीत नसतो. म्हणजे काय होतं की त्यांचा PF तर कटतो, पण त्यांना सॅलरी स्लिप वगैरे मिळत नसल्यामुळे त्यांना त्यांचा PF नंबर माहीत नसतो. मग काय होतं की बऱ्याच वेळा बरेच लोक नोकरी सोडून देतात. नोकरी सोडल्यानंतर त्यांचे कॉन्टॅक्ट जे काही असतात ते कंपनीशी होत नाही, पण त्यांचा PF नंबर माहीत नसल्यामुळे त्यांना त्यांचा तो PF आहे तो काढायला खूप अवघड होतं आणि काढता येत नाही. किंवा त्यांचा जो काही PF म्हणजे बॅलेन्स आहे, पासबुक आहे, ते बघायचं असेल तरी ते बघू शकत नाही. तर अशा टायमाला ते PFचे पैसे तिथंच अडकलेले असतात आणि ते त्यांच्या उपयोगामध्ये काही येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच काही आपण जाणून घेणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे, तुमच्या हातामधल्या मोबाईलद्वारे तुम्ही तुमचा PF नंबर काही स्टेपमध्ये, काही मिनिटांमध्ये तुम्ही तुमचा PF नंबर इथं जाणून घेऊ शकतात. तर तोच व्हिडिओमध्ये मी सर्व काही माहिती सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच माहितींसाठी अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच व्हिडिओ येत राहतील. चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर तुम्हाला तुमचा UAN नंबर जाणून घेण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिलं तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला EPFO ही वेबसाईट तुम्हाला टाकायचं आहे. नंतर तुम्हाला जे काही पहिली वेबसाईट येणार तुम्हाला ती क्लिक करून घ्यायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं टॉपवरती बघा, इथं टॉपवरती सर्व्हिस दिसते. सर्व्हिसमध्ये ते काही सेकंड नंबरचं एम्प्लॉईज जे ऑप्शन दिसते त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहिलं ऑप्शन ते ओनरसाठी असते, जे आपले मालक असतात त्यांच्यासाठी असतं. दुसरं ऑप्शन आपल्यासाठी असतं. आता तुम्हाला इथं member passbook, member UAN online service जे दिसते तिच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं काही पेज ओपन होणार. इथं तुम्हाला लॉगिन वगैरे करायचं सांगणार, पण तुमचा पासपोर्ट म्हणजे तुम्हाला UAN नंबर, तुमचा PF नंबरच माहिती नाही, तुम्ही लॉगिन करणार कसं? तर तुम्हाला इम्पॉर्टंट लिंक म्हणजे जे काही थर्ड नंबरचं नाव your UAN जे ऑप्शन दिसते तिच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही 10 अंकी मोबाईल नंबर तुम्ही कंपनीला दिला असेल तो नंबर इथं तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. आणि जो कॅप्चा तुम्हाला दिसतोय तसा आहे तसा तसा कॅप्चा तुम्हाला खाली टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर रिक्वेस्ट OTPला तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला जो काही नंबर तुम्ही दिलेला आहे त्याच्यावर सक्सेसफुली OTP पाठवला जाणार. OTP पाठवल्यानंतर साईटला जे काही ऑप्शन दिसते तुम्हाला OTP 669672 QWXH4 valid OTP करायचं आहे. व्हॅलिड OTP okay झाल्यानंतर तुम्हाला बघा इथं तुमचं नाव, जे काही नाव तुम्ही दिलेलं आहे ते नाव इथं तसंच तसं तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर तुमची जन्मतारीख जे काय आहे ती इथं टाकून घ्यायची. तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकून घ्यायची. नंतर तुम्हाला तुमचा जो आधार नंबर आहे 12 अंकी, तो नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे.
नंतर जो कॅप्चा दिलेला आहे ना, तो कॅप्चा परत तुम्हाला आहे तसाच फिल, आहे तसा तो कॅप्चा तुम्हाला इथं फिल करायचा आहे. नाहीतर show my UAN, show my UAN तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अलर्टमध्ये UAN is R, जो काही UAN number तुम्हाला दिसतो आहे, UAN number जो दिसतो आहे तो तुम्हाला तुमचा नंबर इथं बघायला भेटू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा UAN number म्हणजे PF number तुम्ही तुमचा शोधू शकता. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमचा PF number easily माहिती पडून जाईल, म्हणजे तुम्हाला दुसरं कोणाला विचारायची गरज पडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय. बाबू.